तुम्ही तुमच्या मुलांना सद्गुणी बनवा. हे गुणच त्यांना आनंदी करू शकतात. सोने किंवा संपत्ती नाही, आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येतं. त्यामुळे चांगलं द्या, चांगलंच मिळेल. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. मानवी नात्यात जर सर्वात मोठा शत्रू कुणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. आयुष्य आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले ते आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केले ते. आनंद आपल्याला हसायला शिकवतो आणि समाधान आपल्याला जगणं शिकवतं. अश्रूंची चव खारट आणि घामाची चवही खारट. आयुष्यात रडत बसायचं की लढायचं हे आपणच ठरवायचं. फक्त हाच विचार करत लढत राहा. ऊन कितीही असलं तरी समुद्र आटवू शकत नाही, तसंच आपलं जीवन दुःख कितीही असलं तरी आपलं जगणं थांबवू शकत नाही. एका छोट्याशा दुकानात जाऊन त्यांनी जुन्या छत्रीच्या काड्या दुरुस्त करून घेतल्या आणि मग तो एका मोठ्या दुकानात शिरला. तिथे मात्र त्याने रंगीबिरंगी रेनकोट घेतले. माणूस म्हणून तो गरीब असेलही कदाचित, पण एक बाप म्हणून खूप श्रीमंत वाटला. जो माणूस नेहमी स्वतःचे आत्ममूल्यमापन करत असतो तो नेहमी सुखी व प्रसन्न असतो. पण जो माणूस नेहमी दुसऱ्यांचे मूल्यमापन करीत बसतो तो नेहमी दुःखी व निराश असतो. घड्याळ जरी सोन्याचं असलं तरी त्यामध्ये सेलच नसेल तर त्याची किंमत शून्यच. माणसाचं पण तसंच आहे. माणूस कितीही मोठा किंवा श्रीमंत असला पण त्यामध्ये माणुसकी नसेल तोही शून्यच. माणूस जेव्हा मी, माझं, आम्ही व आमचं या शब्दांचा जास्त वापर करतो तेव्हा आपली माणसं दुखावली जातात आणि आपल्यापासून कायमचे दुरावतात. आयुष्यात जेव्हा आपल्या मनासारखं काहीच घडत नाही तेव्हा ते विधात्याच्या मनासारखं घडणार असतं हे लक्षात ठेवा. म्हणून कधीही निराश व दुःखी होऊ नका. नशिबाने जोडल्या गेलेल्या माणसांचा कधीही गैरवापर करू नका. कोणाचा चुकूनही अपमान करू नका आणि कोणाला कमीही लेखू नका. तुम्ही खूप शक्तिशाली असाल पण वेळ ही तुमच्यापेक्षाही शक्तिशाली आहे हे कधीच विसरू नका. ज्यांची स्वप्ने दमदार असतात तेच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतात. निव्वळ पंख असून काही फरक पडत नाही. आपल्यात जिद्द आणि चिकाटी असेल तरच उड्डाण सफल होते. रागाला जिंकण्याचा सर्वात प्रभावी उपाय म्हणजे मौन. अहंकारापेक्षा विनम्रता अधिक मौल्यवान आहे. अपेक्षांचं ओझं कमी बाळगलं तर जीवनाचा प्रवास अधिक सुखकर होतो. कडू औषध आपण लगेच घेऊन टाकतो, पण गोड चॉकलेट मात्र चघळून चघळून खातो. आयुष्याचे पण असेच आहे. वाईट व दुःखद क्षण लगेच विसरा आणि आयुष्यातल्या चांगल्या क्षणांचा भरभरून आनंद घ्या. जी माणसे तोंडावर आपली स्तुती व मागे आपल्या विरोधात बोलतात ती कधीच आपली नसतात, म्हणून अशा माणसांवर कधीच विश्वास ठेवू नका. परंतु जी माणसे तोंडावर आपल्या चुका दाखवतात किंवा स्पष्ट बोलतात व मागे आपले गुणगान गातात तेच खरे आपले विश्वासू साथीदार असतात.
आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. मानवी नात्यात सर्वात मोठा शत्रू कुणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. जुनी लोक भावनिक होती म्हणून नाती मनापासून जपत होती. आता लोक प्रोफेशनल व प्रॅक्टिकल झाले. फायदा असेल तरच नाती बनवू लागतात. बोलताना शब्द जपून वापरा, कारण शब्द तलवारीपेक्षा जास्त धारदार असतात. फरक इतकाच की तलवारीने मान तर शब्दाने मन कापले जाते. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली की झिंजते. काही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिंजणं केव्हाही उत्तमच. नदीचा उगम छोटा असतो, पण ती पुढे जाऊन जीवनदायिनी बनते. आयुष्याचे पण असेच आहे. सुरुवात नेहमी छोटीच असते, मात्र सातत्याने विश्वासपूर्ण वाटचाल असेल तर निश्चितच ध्येय गाठता येते. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्यात जगण्याची कारणे बदलतात. आयुष्यातले सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, पण काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. झाड बहरताना नेहमी आपली पान बदलतात, पण मूळ नाही बदलत. आयुष्याचे पण असेच आहे. जर तुमचे स्वप्न पूर्ण होत नसेल तर तुमच्या कामाची पद्धत बदला, पण तत्व बदलू नका. एखाद्याला जळते निखारे फेकून मारायला जाल तर चटके तुमच्या हातालाच बसणार. संतापाचे पण तसंच आहे. डोक्यात एखाद्याबद्दल संतापाचे निखारे फुलले तर त्याचा त्रास तुम्हालाच होणार. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याची चूक त्याला लक्षात येत नाही. आयुष्य म्हणजे अनुभवांची मालिका आहे. प्रत्येक अनुभव आपल्याला मोठे करीत असतो. यश अनुभवातून मिळतं आणि अनुभव वाईट अनुभवातून मिळतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.